नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता नववी विषय राज्यशास्त्र आहे बघा. त्यातील आपण दुसरा पाठ आहे भारताच्या परराष्ट्र धोरणाची वाटचाल या धड्याची प्रश्नोत्तरे आपण पाहणार आहोत, म्हणजे स्वाध्याय पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, आपल्या चॅनलवर सर्व धड्यांची प्रश्नोत्तरे तसेच प्रश्नपत्रिका सोडवलेल्या सुद्धा पाहायला भेटतील, तरी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला सुरुवात करुया आपण या पाठाची प्रश्नोत्तरे म्हणजे स्वाध्याय पाहायला. तर बघा, पहिला प्रश्न आहे बघा, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक, अणुऊर्जा आयोग स्थापन करण्याचा मुख्य उद्देश टिंबटिंब हा होता. पर्याय अ ब क ड असे चार दिलेले आहेत बघा. त्यातील अ लष्करी क्षमता निर्माण करणे, ब अणुचाचणी करणे, क अन अण्वस्त्रां अण्वस्त्रांचा प्रसार रोखणे, ड ऊर्जेची निर्मिती. तर बघा, यातील योग्य पर्याय आहे ऊर्जेची निर्मिती करणे, हा ड पर्याय बरोबर आहे. तर दोन बघा, जगातील सर्व राष्ट्रांचे सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट टिंबटिंब बनले आहे. तर बघा, त्यातील पर्याय चार आहेत. अ आण्विक विकास, ब आर्थिक विकास, क अणुचाचणी, ड सुरक्षा व्यवस्था. तर बघा, यातील ब बरोबर उत्तर आहे ब आर्थिक विकास. तीन, भारताच्या परराष्ट्र धोरणात प्रामुख्याने खालील बाब महत्त्वाची आहे. अ मुक्त आर्थिक धोरण, ब परस्परावलंबन, क अलिप्ततावाद, ड आण्विक विकास. तर बघा, तीन तिसऱ्या तिसऱ्या या याचं उत्तर आहे अलिप्ता अलिप्ततावाद. तर चार बघा, इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने टिंबटिंब या ठिकाणी अणुचाचणी केली. अ श्रीहरिकोट, थुंबा, ब थुंबा, क पोखरण, ड जैत जैतापूर. तर बघा, याचं बरोबर उत्तर आहे क पोखरण. प्रश्न दुसरा बघा, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. एक, पंडित नेहरूंनी भारत चीन संबंध सुधारण्यास मोठे योगदान दिले. तर बघा, आपण याचे उत्तर बघूया.
तर बघा, याचे उत्तर आहे हे विधान बरोबर आहे आणि कारण बघा, कम्युनिस्ट कम्युनिस्ट चीनला युनोचे देण्यात देण्यात यावे अशी मागणी करणाऱ्या देशात भारत आघाडीवर होता. एक एकोणीसशे चोपन्न साली चीनचे पंतप्रधान चौ एन लाय व भारताचे प्रधानमंत्री पंडित नेहरू यांच्या भेटीनं हे संबंध अधिक दृढ झाले. या दोन नेत्यांमध्ये पंचशील तत्वांच्या आधारे मैत्री करार घडून आला. अशा रीतीने पंडित नेहरूंनी भारत चीन संबंध सुधारण्यास मोठे योगदान दिले. तर बघा, दुसरा प्रश्न, अटल बिहारी वाजपेयी यांनी पाकिस्तानासोबत संबंध सुधारण्यास पुढाकार घेतला. तर बघा, त्याचे उत्तर आपण बघूया. बघा, हे विधान बरोबर आहे आणि कारण आपण पाहूया. पाकिस्तानचे तत्कालीन प्रधानमंत्री मुशर्रफ यांच्याशी वाजपेयी यांनी दोन्ही राष्ट्रात शांतता निर्माण करण्यासाठी चर्चा केली. एकोणीसशे नव्याण्णव साली यांच्यात यांच्याच प्रयत्न वाजपेयी यांनी पाकिस्तान भेट देऊन शांततेसाठी व विकासासाठी लाहोर करार केला. वाजपेयी यांच्याच प्रयत्नांनी लाहोर ते नवी दिल्ली तर बघा, वाजपेयी यांच्याच प्रयत्नाने लाहोर ते नवी दिल्ली अशी समझोता एक्सप्रेस ही रेल्वे सेवा व सदा ए सरहद ही बस सेवा सुरू झाली. त्यामुळे दोन्ही देशांचे संबंध सुधारण्यास मदत झाली. प्रश्न तिसरा बघा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. एक, भारताचे परराष्ट्र धोरण. तर बघा, अशा संकल्पना आहेत, आपण त्याचे उत्तर बघूया. तर बघा, आंतरराष्ट्रीय क्षेत्रात अन्य देशांशी कसे संबंध ठेवायचे याबाबत देशाने ठरवलेल्या धोरणास परराष्ट्र धोरण असे म्हणतात. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाल्यावर त्याने आपले परराष्ट्र धोरण स्वतंत्रपणे आखण्यास सुरुवात केली. भारताचे परराष्ट्र धोरण हे आंतरराष्ट्रीय शांतता, सुरक्षितता आणि मानवाधिकार या मूल्यावर आधारलेले आहे. अन्य राष्ट्रांशी मैत्रीपूर्ण संबंध राखण्यावर भ भारत भर देतो. भारताच्या संविधानात कलम एकावन्नमध्ये नमूद केलेल्या मार्गदर्शक तत्वात नमूद केलेल्या परराष्ट्र धोरणाच्या यादीप्रमाणे भारताचे परराष्ट्र धोरण आखले जाते. त्यातील बघा, दुसरं राष्ट्रीय हितसंबंध आणि तिसरं आहे जागतिक शांतता. तर आपण या दोन्हींची उत्तरे बघूया. तर बघा, राष्ट्रीय हितसंबंध आपल्या देशाचे स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्व सुरक्षित ठेवण्यासाठी राष्ट्राला ज्या उप उपाययोजना कराव्या लागतात त्यालाच राष्ट्रीय हितसंबंध असे म्हणतात. आपल्या राष्ट्राच्या फायद्याचे योग्य काय आहे हे पाहून शासन निर्णय घेत असते, त्यालाच आपण राष्ट्रीय हितसंबंधाची जोपासना करणे असे म्हणतो. देशाचा आर्थिक विकास होईल व सामर्थ्यही वाढेल अशा निर्णयांचा समावेश राष्ट्रीय हितसंबंधात होतो. देशाचे स्वातंत्र्य, सार्वभौम सार्वभौमत्व व अखंडत्व यांचे रक्षण करणे ही बाबही राष्ट्रीय हितसंबंधात जोपासली जाते. राष्ट्रीय हितसंबंधाची हितसंबंधांची जोपासना परराष्ट्र धोरणाद्वारे केली जाते. तिसरा बघा, जागतिक शांतता राष्ट्रांमध्ये आपण उत्तर बघू बघत आहोत. राष्ट्राराष्ट्रांमध्ये तणावाचे हिंसक असे वातावरण न राहता मैत्रीपूर्ण संबंध निर्माण होणे म्हणजे जागतिक शांतता होय. केवळ आपल्या देशात शांतता निर्माण होऊन नव्हे तर शेजारील देशातही शांतता असेल तरच जागतिक शांतता निर्माण होईल. जागतिक शांतता राष्ट्रातील राष्ट्राराष्ट्रातील मैत्रीपूर्ण संबंधावर व सहकार्यावर अवलंबून असते. अण्वस्त्रे आणि शस्त्रा शस्त्रास्त्र वाढ जागतिक शांततेला धोका निर्माण करतात. दारिद्र्य, आक्रमकता, धर्मांधता, वाढता वंशवाद आणि अतिरेकी राष्ट्रवाद यामुळे जागतिक शांततेला तडे जातात. आर्थिक विकास, सामंजस्याचे धोरण, सहकार्याची वृत्ती, लोकशाही समाज आणि अन्य राष्ट्रांच्या सर्व सार्वभौमत्वाविषयीचा आदर या गोष्टी जागतिक शांततेला पूरक ठरतात. तर बघा, चौथा प्रश्न बघा, अण्वस्त्र सज्जतेमुळे जागतिक शांततेस धोका निर्माण झाला आहे याविषयी तुम्हाला काय वाटते? तर बघा, याचे आपण उत्तर बघू. तर बघा उत्तर, अमेरिकेने जपानवर अणुबॉम्ब टाकल्यानंतर जगाला अण्वस्त्राच्या विघातक क्षमतेची कल्पना आली. आज जगात रशिया, फ्रान्स, इंग्लंड, जपान, चीन, उत्तर कोरिया, पाकिस्तान आणि भारत ही राष्ट्रे अन अण्वस्त्र अण्वस्त्र सज्ज आहेत. अण्वस्त्रांच्या वाढीमुळे जगात अनेक ठिकाणी तणाव वाढत आहे. शीतयुद्धाच्या काळातील युद्धसदृश युद्ध युद्धसदृश परिस्थिती पुन्हा निर्माण झाली आहे. त्यामुळे तिसऱ्या महायुद्धाचा धोका संभवतो आहे. म्हणून अण्वस् अण्वस्त्र सज्जतेमुळे जागतिक शांततेस धोका निर्माण झाला आहे असे मला वाटते. तर बघा, प्रश्न पाचवा बघा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक, भारताचे परराष्ट्र धोरण कोणत्या मूल्यावर आधारित आहे? तर बघा, याचे आपण उत्तर बघूया. तर बघा उत्तर, भारताचे परराष्ट्र धोरण पुढील शाश्वत मूल्यांवर आधारित आहे. एक, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षितता यांना प्राधान्य. आंतरराष्ट्रीय समस्या किंवा वाद शांततेच्या मार्गाने सोडवणे. अन्य राष्ट्राशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणे. आंतरराष्ट्रीय कायद्यांचा आदर करणे. मानवी हक्काबद्दल आदर बाळगून त्यांचे रक्षण करणे. त्यातील त्यातील दुसरा प्रश्न बघा, भारत चीन संबंध सुधारण्यास कोणी कोणी योगदान दिले? तर बघा, याचे आपण उत्तर बघू.
तर बघा उत्तर, भारत चीन यांच्यात चांगले संबंध निर्माण करून ते वाढवण्याचा पहिला प्रयत्न भारताचे पहिले पं प्रधानमंत्री पंडित नेहरू यांनी केला. त्यानंतर प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या बाबतीतही मोठे योगदान आहे. नंतर झालेल्या प्रधानमंत्र्यांनीही चीनशी संबंध सुधारण्याचे प्रयत्न केले आहेत. तिसरा प्रश्न बघा, भारताच्या परराष्ट्र धोरणाचे उद्दिष्ट लिहा. तर बघा उत्तर, तर बघा भारताच्या परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे पुढीलप्रमाणे आहेत. अन्य देशाशी मैत्रीपूर्ण संबंध जोपासताना आपल्या देशाच्या सम संरक्षणास बाधा येणार नाही याची काळजी घेणे, भारताच्या एकतेचे व एकात्मतेचे संरक्षण करणे, भारताच्या आर्थिक विकासासाठी परराष्ट्राबरोबर आर्थिक व व्यापारी संबंध प्रस्ताप व्यापारी संबंध प्रस्थापित करणे, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षिततेला प्राधान्य व आंतरराष्ट्रीय कायद्यांचा आदर करणे. तर बघा पुढील प्रश्न सहावा आहे बघा, सं पुढील संकल्प संकल्पना चित्र तयार करायचे आहे. परराष्ट्र धोरण निश्चित करणारे घटक. तर बघा उत्तर बघा, परराष्ट्र धोरण निश्चित करणारे घटक बघा, देशाचे भौगोलिक स्थान, राजकीय व्यवस्था, अर्थव्यवस्था, राजकीय राजकीय नेतृ नेतृत्व आणि प्रशासकीय घटक. तर बघा हे उत्तर आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण हा राज्यशास्त्र यातील दुसरा धडा भारताच्या परराष्ट्र धोरणाची वाटचाल याचा आपण पूर्ण स्वाध्याय बघितलेला आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला.